नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणी, आता तुमची अक्षय तृतीया अतिशय आनंदात साजरी होणार आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत मोठी आनंदाची बातमी आहे. आजची 28 तारीख आलेली आहे आणि आता लवकरच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये अक्षय तृतीयापर्यंत सर्व लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता हा तुमच्या बँक खात्यामध्ये 100% जमा होणार आहे आणि सर्व लाडक्या बहिणींची आता अक्षय तृतीया ही आनंदात साजरी होणार आहे. कारण की बघा, प्रत्येक वेळेला सरकार काही ना काही सणाचं औचित्य साधून किंवा काहीतरी कुठलं तरी आपलं असं एक तर महिला दिन असेल किंवा कुठल्या भाऊबीज असेल किंवा रक्षाबंधन किंवा कोणत्याही सणाचं गुढीपाडवा, असं आता अक्षय तृतीयेचं औचित्य साधून तुम्हाला सर्व लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचा हप्ता हा तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे.